असा एक तारा हिरा सुंदर असा पायाला खाली गेला. तसाच 2 नंबर ट्रॅकवरती सुंदर अशी गाडी तितकाच वेगळी आली.
तुला माहित असेल.
या ठिकाणी कौशल्य पणाला लागले. विनंतीला मान देऊन सुहास कुंबले हे आपले नाव घ्यायचं आहे. त्यानंतरची गाडी 13 नंबरला गाडी पळणार आहे. सार्थक जाधव सोबत सुंदर अशी गाडी कौशल्य पणाला लागला. शिवराज मैदानी मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ. अतिशय सुंदर अशी गाडी गेली. एक बैल पळून चालत नाही, थोडा सोला मोलाचा साथीदार पाहिजे. शिखरबाज बैलानी मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ चालू केला. अतिशय सुंदर. 2 नंबर ट्रॅक वरती तितक्याच वेगाने यायला पाहिजे.
किमतीची टेन्शन नाही आपल्या. 20-20 हजारात काम भारी होईल.
कारण हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आहे आणि जीत आहे, परंतु हरला म्हणून नाराज व्हायचं कारण नाही, कारण उद्या मैदान आहे. फक्त बैल तयार करा आणि मैदानात आणा आणि जिंकला म्हणून हुरळून जायचं नाही, कारण इथं आज जिंकणारा उद्या राहत नाही आणि उद्या जिंकणारा परवा राहत नाही. लक्षात घ्या, इथं ज्यांचं मन ठाम त्यांचीच बैल पळतात. अतिशय सुंदर अशी तितकाच वेगाने अलीकडे रवी आणि पलीकडे सोन्या. अतिशय सुंदर सुंदर अशी गाडी आणि दोन मैदान सुंदर अशी लढत चालू झाली. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. अतिशय सुंदर. तिथून शुभमनं उंचीवरती हटेल टाकला.
सुंदर.
अतिशय सुंदर अशी गाडी निघाली, कारण हा रणसंग्राम आहे बैलगाडी क्षेत्रातला. कोण होणार आजच्या मैदानात 15,000 रुपयाने मान्या जाणेल मानकरी? काही क्षणाच्या अवधी आहे, असं हे बैलगाडीचं क्षेत्र.
भरपूर खाली.
एवढं वनरा फिरवायचो नाही आपण.
जाग्यावर.
सुंदर असा जाधव बंधूंचा फेरा खाली पळायला गेला आणि शुभम ड्रायव्हरचं सुंदर असं ड्रायव्हिंग. त्याच्या आनंदाला पारा राहणार नाही, असं हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
आता का बाहेर?
महेश पांचाळ यांनी संपर्क साधला. महेश पांचाळ. इथं किती बक्षीस आहे ह्याला किंमत नाही, इथं गुलालाला किंमत असणारं क्षेत्र म्हणजे बैलगाडी शर्यत. आणि हे सुंदर असं क्षेत्र या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आहे, कारण या क्षेत्राला.
सुंदर असा साथ सुटला. उजवीला साहेब, डावीला सुलतान पत्र. सुंदर अशी गाडी निघाली. कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही. असा हा सुंदर क्षण पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवायला जोड पळतोय साहेबी आणि सुलतान. बाबू ड्रायव्हर सुभद्रकरांचं कौशल्यपणा लागलाय. चा जोड पळायचा साहेब्या, संग्रामचा जोड पळायचा, परंतु आता नवीन खरेदी केली आणि गळ्यात घातली. असा अलीकडे सुलतान आणि पलीकडे साहेब्या. बाबू ड्रायव्हर सुभद्रेकरांचा सुंदर असा कौशल्यपणा लागणार आहे. सुंदर, अतिशय सुंदर. अलीकडे साहेब्या, पलीकडे सुलतान. बैला बैला लढत आहे, कारण हे क्षेत्र कसाच आहे. सुंदर आणि अतिशय सुंदर गाडी आली. याचा कस पडायला लागणार आहे.
फिरली.
तितकाच हुशार असणारा तिथलाच ड्रायव्हर मग विराजमान झाला.
सुनूट. सुनी उठ.
असं लागलं.
कारण हे क्षेत्र कसाच आहे, असं हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
मला दिसून दे.
खरंच या बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस आले आणि तारा हिरा या मातीमध्ये सोडला. वय लागलेला आहे. लहानापासून थोरापर्यंत या मैदान.
हे नाही
8 नंबरला 2000 रुपये संतोष.
हो, का एक बदलला ते जमला रे.
2 नंबरची डाल प्रतीक लोटणकर, नारायण भवानी.
ए, गाडी बाहेर येईल, लक्ष कर बाबू.
नारायण पेंढारकर यांच्या स्पर्धात आहे. आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद आहे. 8 नंबरची आले कृष्णा राधे परतवली वनिता लोटणकर यांच्या स्पर्धात आहे. त्यांचं देखील मनपूर्वक धन्यवाद आहे. कारण रान कसा काय कसा गेला तसा गेला. अतिशय सुंदर अशी गाडी आली. शेवटच्या क्षणाला.
कर्नाटकी पार्सल
राजा रूम स्वतःच आहे.
गोविंद कांबळे यांच्या सचिन कांबळे यांच्याकडून आणि उत्कृष्ट ड्रायव्हरसाठी सखाराम नागम सरदार सदानंद नागम यांच्याकडून या सर्व देणगीदारांचं या संयोजकांच्या वतीनं आणि महाराष्ट्र बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे.
भाड्यानं. हा.
आणि पोपट सुंदर असा कौशल्य मिळाला. कारण कुठं खोड पायावर कुठं वरून असा हुशार असणारा बाळूमामांचा पट्टा पोपट गाडीवरती विराजमान झाला. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणापर्यंत बैला मैदान चालत आहे. आणि पोपट सुंदर आणि अतिशय सुंदर कौशल्य मिळाला. कारण ड्रायव्हर इतकी सुखाची गोष्ट इथं फर्स्ट नाही, सेकंड डायरेक्ट लागतो. आणि ब्रेक असा फेरा राज कांबळेचा आणि त्याच्या मागा पांढऱ्या दलांचा चिरंजीव पुन्हा बाबांचा सुंदर असा कौशल्य पणाला. सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅक वरती.
ही बाटली.
अतिशय सुंदर असं राज ड्रायव्हिंग. आणि सुंदर अशी गाडी निघाली. त्याच्या मागा अक्षरावर सावळेकरांचा सुंदर असा कौशल्य पणाला. सुंदर असा साज पडतोय दुश्मन आणि शंकरचा. बबनदादांचा कास आणि कास पणाला. जिगरबाज बैल आणि वरदानी ड्रायव्हरचा सुंदर असा खेळ. राणे बंधूंचा सुंदर असा फेरा पडतोय. अलीकडा शंकर आणि पलीकडा दुश्मन. सुंदर आणि अतिशय सुंदर.
तो रांडे एक तरी बसवतात रांडे तो काय त्याची कला आहे का मग? घासून घासून रांडे जोडी पळवलं की आता नंबरात येऊ घर नाही.
सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फेरा सुटला. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना पोपटावा. सुंदर अशी गाडी पाहिजे. केरळकरांचा साज पडतोय. केलो मगर प्यार से हम भी. अतिशय सुंदर. 2 नंबर वरती सुंदर असा कौशल्यपणाला. एक पळून चालत नाही, तेवढ्याच तोला असा दुसरा सुद्धा पळायला पाहिजे. एकाने दुसऱ्याला साथ दिली. असा केरळकरांचा सुंदर आणि अतिशय सुंदर. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फेरा खाली पळायला निघाला. अतिशय सुंदर असा कोकण खोऱ्या.
आणि सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फेरा सुटला. डावीला छब्या, उजवीला हिऱ्या आणि केशावरती विराजमान झाला दोन मार्गीचा रण मशीन म्हणून ज्या ड्रायव्हर शिरा जसा गेला तसा झाला. हिऱ्या आणि छब्याची गाडी. प्रयत्न चालू झाला. इकडं कर्नाटकी आणि पलीकडे खिलार जातीचा ब्लॅक टायगर पळतोय. कर्नाटकी आणि त्याच्याबरोबर ब्लॅक टायगरचा सुंदर आणि अतिशय सुंदर असा फेरा. राजू ड्रायव्हर चित्तूरकरांची कमाल.
सेफ्टी काय, बैल वाटी ओढून धरता की?
टाकायचा प्रयत्न केला आणि सुंदर अशी गाडी खाली पाहायला निघाली. कर्नाटकातलं पारच्या पण एकच गाजवली. आज दोन वारगी झाली. सुंदर असा फेरा पडतोय. उत्तम चव्हाण केसरवाडकरांचा साजा पन्हाळ्यातनं दाखल झाला. आज उत्तम चव्हाण याच गाडीत बसला. उत्तमच उत्तमच कामगिरी झाली. त्याने परत आला. असा उत्तमचा सुंदर असा फेरा पडतोय. अलीकडं फट्टी आणि पलीकडं सुंदरा. अतिशय सुंदर, उत्तमच उत्तम ड्रायव्हिंग.